काय म्हटलं?
कारण भोंगा येते.
हां.
भोंगा झोपून जाते आता.
हो का?
आता गाव गाव करून टाक, ते डोळे बंद करून टाक.
हो का? डोळे बंद करते आणि गावगाव करते. हो का?
हो. ते बंद करते. झोपते.
हां.
मला भोंगा बदाम मागत नाही.
भोंगा बदाम नाही मागत.
मला हे गुगल आहे, भोंगा गोल गोल आहे.
गोड गोड आहे, गुडगल आहे.
गोल गोल आहे.
हो का?
हो. भोंगा भोंगा लढत नाही.
रडत नाही भोंगा?
भोंगाला इकडे ठेवला.
इकडे ठेवलाय.
गाव मी गाव गाव करून देते भोंगाला.
हो का?
हो.
कुठे झोपते भोंगा?
नोरी झोपते भोंगा.
रूममध्ये कोणासोबत?
मी सोबत झोपते.
तू सोबत झोपते भोंग्याच्या? तुझ्यासोबत झोपते भोंगा?
इकडे कारण भोंगा येते ना.
कारण भोंगा येते इकडे. हो.
आमच्याकडे भोंगा येते नळवतात.
आमच्या
झोपायला येते.
हो का?
झोपायला येते.
हो का? तुमच्याकडे भोंगा येते का?
इकडे काय ठेवलं आम्ही?
काहीच नाही बेटा.
हे काय?
काहीच नाही, असंच आहे ते.
हे आहे.
मग काय म्हणते भोंगाचं, सांग ना मला अजून.
झोपते ते.
झोपते भोंगा?
बदाम खाते ते.
बदाम खातो भोंगा?
असं तळून तळून खाते.
असा तोडून तोडून खातो?
असं असं असंच खायचं.
हो का?
दाताने तोडतात, खाऊन घेते फटकन.
अरे बापरे.
येते असं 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 दाताने तोडते.
हो का?
हो. बदाम असं दाताने तोडते, पुन्हा खाऊन घेते, संपा करून टाकते.
अरे बापरे, हो काय?
हाय ना, भोंगाकडे जा ना.
नाही बाबा, मला भीती वाटते, मी नाही जात. तुला भीती वाटते?
हाय जा, भोंगा जा इकडे, झोपायला जायचे इकडे नवरे. हो, सांगितलं.
सांगितलं सांगितलं. <laughs> रूममध्ये जा म्हटलं झोपायला भोंगाला. छान भोंगा आहे तुझा, रूम वगैरे आहे भोंग्याची, हो ना?
इकडे जाऊ का?
नाही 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 बाबा, तिकडे नाही जाऊ.
इकडे खुर्ची ठेवलाय, भोंगा गुंडे खुर्ची.
नाही घेऊन जात.
खुर्ची काय मागे खुर्ची सरकली आहे.
हो काय?
मी वरती भोंगा आहे इकडे, हे बघ.
हो का?
वरती भोंगा आहे.
अच्छा.
मम्मी, इकडे भोंगा आहे तो.
अरे बापले, सगळीकडे भोंगाच येतो हो ना?
पालायचे इकडून वरती.
वरती चढते पायाची.
हो का? पाल येते इकडे, वर चढते पाल. <laughs> ही कोणती पद्धत आहे हसण्याची? कशी असते माहिरा?
इकडे इकडे पाहिले.
अच्छा, तिकडे पण येते का?
इकडे पाहिले.
हो काय?
बुलबुल गाडीने गाडीने गेली.
हो का?
हे काय हो मम्मी?
हं?
मम्मी, हे काय आहे?
टाईल्स लागल्या आहेत त्या.